माजी मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे हे विदर्भ मराठवाड्याच्या दौऱ्यावर होते आणि ते दौऱ्यावर असताना सगळं वातावरण बदललं, मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आणि त्यांना संभाजीनगरमध्ये पत्रकारांनी घेरलं. पत्रकारांनी त्यांना हे जे अतोनात नुकसान झालं याच्यामुळे शेतकरी अजून आर्थिक विवंचनेमध्ये गेलेला आहे, तुम्ही karjmafiचं आश्वासन दिलेलं आहे ते तुम्ही कधी पूर्ण करणार? त्यावर त्यांनी उत्तर दिलं की सुरुवात झालेली आहे. नेमकी सुरुवात काय झालेली आहे, त्यांनी नेमकं काय काय म्हटलं हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. जेव्हा त्या ठिकाणी त्यांची पत्रकार परिषद सुरू झाली त्यावेळेस पत्रकारांनी विचारलं की साहेब, आता जे अतोनात नुकसान झालं याची नुकसान भरपाईसाठी तुम्ही काही करणार आहात की नाही? त्यावेळेस एकनाथराव शिंदे म्हणाले की आम्ही कलेक्टरांना आदेश दिले आहेत, पंचनामे करायला सांगितलेले आहेत, पंचनामे झाल्यानंतर जे काय आता शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना मदत जाहीर होईल. परंतु नंतरचा प्रश्न, मदत जाहीर करणं हे परमनंट सोल्युशन नाही. शेतकऱ्यांवर कर्ज झालेलं आहे, उद्या त्याला त्याचं पूर्ण आखाडतोंड जे आहे, पेरणीचा खरीपचा हंगाम जो पुढे न्यायचा आहे, अशा याच्यामध्ये जर karjmafi झाली तर त्याला कर्ज काढता येईल आणि त्याला त्याचा उदरनिर्वाह करता येईल, अन्यथा शेतकरी आत्महत्या वाढतील. त्यावेळेस एकनाथराव शिंदे म्हणाले की सुरुवात झालेली आहे. मग त्यांना पत्रकारांनी विचारलं की सुरुवात नेमकी काय झाली, तर त्या ठिकाणी ते बोलायला लागले की आम्ही लाडकी बहीण योजना चालवतो आहोत, आम्ही इतर योजना चालवतो आहोत, आम्ही विकास कामं थांबवलेली नाहीये आणि आम्ही जे काय आश्वासन दिलेली आहेत ते आम्हाला मान्य आहेत आणि त्या आश्वासनामुळं जनतेनं आम्हाला त्यांचे वर्ड आहे बरं का हे, लँडस्लाइड मेजॉरिटी त्या ठिकाणी, लँडस्लाइड मॅन्डेट त्या ठिकाणी दिलेला आहे आणि आम्ही दिलेलं प्रत्येक आश्वासन आम्ही पाळणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही आता सुरुवात केलेली आहे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही लाडकी बहीण त्या ठिकाणी चालवतोय, इतर गोष्टी चालवतोय आणि टप्प्याटप्प्याने आम्ही karjmafi सुद्धा करू. तुमच्या निवडणुकांसाठी शिंदे साहेब karjmafi 2028 मध्ये आम्हाला नकोय, आमच्या जीवनासाठी शेतकरी बाप मरतोय त्यासाठी तातडीनं karjmafiचा निर्णय होणं गरजेचं आहे, तो या अधिवेशनाच्या आत तुम्ही केलाच पाहिजे. त्यानंतर ते म्हणाले की आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेक झालं अशा पद्धतीचं म्हणणारं नाही आहे. प्रिंटिंग मिस्टेकच्या नावाखाली आम्ही आमचा हा जाहीरनामा लाटून नेणार नाही, तर आम्ही हा जाहीरनामा पूर्ण करू. मुळामध्ये तुम्ही जर मुख्यमंत्री असते एकनाथराव शिंदे तर कदाचित तुम्ही karjmafi केली असती, परंतु देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः त्यांनी आश्वासन दिलेलं आहे आणि ते आता त्या विषयावर काहीच बोलायला तयार नाहीयेत. पत्रकारही त्यांना त्या विषयावर प्रश्न विचारायला तयार नाहीयेत. प्रश्न विचारला जातात तुम्हाला, प्रश्न विचारला जातात अजित पवारांना, तुम्ही मात्र संयमानं उत्तर देता. अजित पवार डायरेक्ट आम्हाला धुडकून लावतात. नेमकं खरं काय खोटं काय, तुम्ही तिघही कलाकार निघालेले आहात आणि तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे आणि मग तुमच्यावर 420चा गुन्हा दाखल का होऊ नये ही सुद्धा एक शेतकरी पुत्र म्हणून मागणी करतो आहे आणि लवकरात लवकर karjmafiचा निर्णय तुम्ही घ्यावा. शिवसेनेच्या वतीनं फडणवीस साहेबांकडे तुम्ही प्रेशर आणावं की ह्यो karjmafiचा निर्णय घ्या, अन्यथा आम्ही सत्तेतून बाहेर पडतो. ही भूमिका शिंदे साहेब तुम्ही घ्या. महाराष्ट्रातला शेतकरी तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या दुवा घ्या. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.